नमस्कार, मी राजेंद्र खेर. 365 दिवस म्हणजे एक वर्ष मी प्रतिदिनी स्टोरीटेलच्या माध्यमातून संपूर्ण भगवद्गीतेवर निरूपण करीत आहे. या निरूपणाचा रोज एक भाग प्रसारित होत आहे. आपण तो पहिल्या भागापासून ऐकावा अशी माझी आपणा सर्वांना विनंती आहे. आज आपण दुसऱ्या अध्यायातील 22व्या श्लोकाचा विचार करणार आहोत. वासांसि जीर्णानि यथा विहाय नवानि गृह्णाति नरोपराणि तथा शरीराणि विहाय जीर्णान्यन्यानि संयाति नवानि देही. अर्थ असा आहे, ज्याप्रमाणे व्यक्ती जुनी वस्त्र टाकून नवी वस्त्र घेते त्याप्रमाणे देहवान आत्मा जुनी जीर्ण शरीर सोडून दुसरी नवी शरीर प्राप्त करून घेतो. म्हणजेच त्यामुळे आत्म्यात काही फरक पडत नाही. हा श्लोक अतिशय महत्त्वाचा. विशेषतः आपण स्मशानात हा श्लोक नेहमी कुठेतरी लावलेला लिहिलेला पाहत असतो. या आधीच्या म्हणजे 21व्या श्लोकात भगवान प्रश्न करतात, अर्जुना, हा आत्मा अविनाशी, नित्य, आदी अंत नसलेला असा आहे असं ज्याला ज्ञान होतं तो पुरुष कुणाला कशासाठी मारेल? त्याच संदर्भानं आता या श्लोकात आत्म्याचं अविनाशित्व विशद करून सांगताना ते जीर्ण वस्त्राचा समर्पक असा दृष्टांत देतात. जीर्ण वस्त्र आपण वापरत नाही, ते टाकून आपण नवीन वस्त्र धारण करतो. किंवा जुनं राहण्यास अयोग्य असं घर सोडून आपण नवीन चांगल्या घरात राहायला जातो. निदान आपण तशी इच्छा बाळगत असतो. त्याचप्रमाणे आत्मा जीर्ण किंवा निर्बल शरीर सोडून नवीन शरीर धारण करतो. जे शरीर वयामुळे, रोगामुळे किंवा तपामुळे जीर्ण आणि निर्बल झालेलं असतं ते शरीर आत्मा टाकून देतो आणि दुसरं नवं सुदृढ शरीर धारण करतो. परंतु त्यामुळे आत्म्याच्या मूळ स्वरूपात कोणत्याही प्रकारचा
Sample complete. Ready to continue?